देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेला शेतकरी या विकास यात्रेचा साक्षीदार असायला हवा. तो मुख्य प्रवाहामध्ये येऊन प्रवाही व्हायला हवा. सुजलाम सुफलामतेच्या दिशेने शेतकऱ्यांनी प्रवास करावा, याकरिता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्तव्याशी प्रतिबद्धता जोपासीत त्यांच्याकरिता कृषी क्षेत्रामध्ये नवनवीन संधी उपलब्ध करून देत आहेत. राजस्थानातील सिखोर येथे 27 जुलै रोजी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये 1.5 लाख किसान समृद्धी केंद्र सुरू होत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 600 पेक्षा अधिक केंद्र उघडण्यात येणार आहेत. येवदा येथील ज्ञानेश्वर कळमकर यांच्या गोडाऊनवर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकरी समृद्ध झाला तरच देश समृद्ध होईल, याकरिता पंतप्रधानांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभरामध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता पार्टी दर्यापूरच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष मदन बायस्कर, अतुल गोळे, किरण देशमुख, जयवंत देशमुख, ओमप्रकाश शर्मा, नितीन बढे, रामदास कराळे, दादाराव वांदे, चंदू रघुवंशी, बाळू वडदकर, देवेंद्र लायळे, उमेश वांदे, श्याम ठाकरे, किशोर ठाकरे, दिलीप धर्माळे व मोठ्या प्रमाणावर शेतकरी उपस्थित होते. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.